Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
संजय काका व विशाल पाटलांचे हे कार्यकर्ते आले अडचणीत, नेत्यांचा अतिप्रेम आला अंगलट, काय घडलंय?
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
अकरावी बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita. कारण
इथे मिळतो number one result,
number one teaching quality,
number one infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita येथे.
देवाची करणी आणि नारळात पाणी अशा प्रकारची म्हण आहे, परंतु याच म्हणीची प्रचिती लोकसभा निवडणुकीत प्रचार करणाऱ्या कार्यकर्त्याला आली, तसेच ती धक्का देणारीही ठरली. संजय काका पाटील व विशाल पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी नेत्यांवर दाखवलेल्या अतिप्रेमामुळे ते अडचणीत आलेत. त्याचं असं झालं की सांगलीत अपक्ष उमेदवार विशाल पाटील आणि भाजपाचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या कार्यकर्त्यांमध्ये विजयावरून पैजा लागल्यात. सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ तालुक्यातील शिरढोण गावातील या कार्यकर्त्यांमध्ये ही पैज लागली. अपक्ष उमेदवार विशाल पाटील निवडून आले तर रमेश संभाजी जाधव यांच्याकडून युनिकॉर्न गाडी गौस मुबारक मुलानी यांना देण्यात येईल. तसेच भाजपाचे उमेदवार संजय काका पाटील निवडून आले तर गौस मुबारक मुलानी यांच्याकडून बुलेट गाडी रमेश संभाजी जाधव यांना देण्यात येणार असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. मात्र हे त्यांच्या चांगलं चांगलं आलंय. जुगार प्रतिबंधक कायद्यानुसार या दोन्ही कार्यकर्त्यांवर कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. याबाबत संशयित आरोपी रमेश संभाजी शिंदे वय वर्षे एकोणतीस राहणार बोरगाव व गौस मुबारक मुलानी या दोघांच्या विरोधात महाराष्ट्र जुगार अधिनियम कलम बारा अप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामध्ये एक लाख पन्नास हजार रुपयांची बुलेट जिचा आरटीओ क्रमांक एम एच दहा डी एफ अकरा सव्वीस व पासष्ट हजार रुपये किमतीची काळ्या रंगाची होंडा युनिकॉर्न ही गाडी क्रमांक एम एच दहा डी एच आठ हजार आठशे या मुद्देमालांची नोंद करण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीत भाजप पक्षाचा उमेदवार निवडून येईल की अपक्ष यावरून लावलेला पैजेचा संदेश सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रसारित केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल झालाय. त्यामुळे ही आणि त्यांच्या बाबतीत लावलेली पैज कार्यकर्त्याला चांगली चांगलट आली आहे. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.